नमस्कार मंडळी, माझं नाव आदित्य गानसे, स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये थेट घाटकोपरमधनं. मंडळींनो, निघालो आहे गावी आपल्या कोकणामध्ये. काय कारण वगैरे काहीच नाही, असं सहजच निघालो आहे. पावसाळा वगैरे आहे, परत नंतरला मोबाईलसुद्धा नवीन घेतला आहे आत्ताच, याच 2-3 दिवसापूर्वीचीच गोष्ट आहे. इंस्टाग्रामवर जे होते त्यांना स्टोरी बिरी बघितलं असेल, फोटो वगैरे बघितलं असेल, त्याच्यामुळे काय काहींना माहिती असेल, पण जे यूट्यूबवाले आहेत, यूट्यूबवर जे आहेत तर त्यांना माहिती नसेल, तर त्यांच्यासाठी सांगतोय. तर गावी निघालेलो आहे आणि आजचा जो आपला जो रूट असणार आहे तर तो CSMTवरनं असणार आहे. दिवा आणि ठाणे या दोन ठिकाणावरून आपण बराच प्रवास केलेला आहे आणि तिकडे आपल्या इकडची म्हणजेच कोकणात राहणारी माणसं खूप आहेत, तर त्याच्यामुळे तिकडे जास्त गर्दी वगैरे असते. म्हणून ह्यावेळेस मी म्हटलं की जरा CSMTवरनं ट्राय करून बघूया, कारण तिकडे किती गर्दी वगैरे आहे ना, तर त्या साईडला आपली म्हणजे माणसं जी आहेत ती कमी प्रमाणात राहतात. तर म्हटलं तिकडेसुद्धा जाऊन बघूया, तिकडचा जो प्रवास आहे तिकडनं प्रवास कसा होता आपला, की तिकडे जागा वगैरे भेटते का, परत नंतर ट्रेनला तिकडे किती गर्दी असते, ठाण्याला येईपर्यंत तिकडे किती गर्दी असते. तर म्हटलं तेच तुम्हाला पण व्हिडिओमार्फत दाखवतो. आणि पावसाळ्यातलं कोकण जर बघायचं असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण पावसाळ्यातले व्हिडिओसुद्धा येतीलच. तर चला मित्रांनो, आता संध्याकाळी निघणार आहे, अजून टाईम आहे थोडा. बॅग वगैरे भरून ठेवलेच ऑलरेडी, कारण उत्सुकता लागलेली असते आपल्याला गावी जायची. तर चला मित्रांनो, जास्त वेळ नाही घेता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, रात्रीचे 10 वाजायला आलेत आणि लवकरात लवकर पोचायचं आहे आणि आपल्याला आधीच ऑलरेडी उशीर झाला आहे, कारण 10 वाजलेत मॅक्स टू, आणि लवकरात लवकर पोचायचं आहे, कारण आहे ना कोकण कन्या जी आहे ती 11 वाजता तिकडनं CSMTवरनं सुटते आणि मला तर वाटतं मला आधीच लेट झालं. या साईडला बघा तिकीट काढलेली आहे, तिथनं ठाण्याला जायला लागणार आता मला, कारण CSMTला जाईपर्यंत आहे ना ट्रेन निघून जाईल ती कोकण कन्या, आणि त्याच्यामुळे ठाण्याला सुद्धा डबे वगैरे उघडतात, मग तिकडे जाऊया. नेक्स्ट टाइमचा प्रवास जो असेल तो आपण तिकडनं करू CSMTवर. आणि आमचा घाटकोपर रेल्वे स्टेशनचा नवीन तिकीट घर झाला आहे, मस्त झाला आहे, एक नंबर. तो ब्रिज बांधलेला आहे आणि हा तिकीट काउंटर आहे. तर चला ठाण्याला जाऊया. तर मित्रांनो, आता ठाण्याला पोहोचलोय आणि या साईडला दादा भेटलेत. दादा, तुमचं नाव? या साईडला आपले सबस्क्रायबर आहेत, निखिल दादा वगैरे ओळखतात आपल्याला पण. आणि नाव काय तुमचं?
भावेश महाडिक.
भावेश महाडिक. तर कशा वाटतात व्हिडिओ आपल्या? कशा वाटतात व्हिडिओ?
मस्त एकदम.
हा, चला आता गावी चाललोय. चला इकडे ना, इकडे संपूर्ण लाईन आहे. आता या साईडला तिरुपतीला जाणारी आले, इकडे सगळे कोकण करण्यासाठीच वेटिंगला आहे.
या साईडला इकडे वंदे भारत आले, तरी पण लवकर येऊन इकडे नंबर लावावा लागतो ना, त्याच्यामुळे प्रॉब्लेम होतात कधी कधी. तुम्हाला लाईन दाखवतो मी कुठे उभा आहे ते. सगळी धावा धावा चालले कारण ही बाजूला तिरुपती लागले ना, तर त्याच्यामुळे. आणि आता तुम्हाला शेवटचा नंबर दाखवतो माझा कुठं आहे तो नंबर. बापरे. आणि फायनली इथे आपला आहे नंबर. तर एक्सप्रेस आधी आलेली आहे आणि कोकण कन्याच्या नंतरला आहे शेवटी. जी गाडी लवकर यायला पाहिजे होती ती लेट येणार आहे. पहिल्यांदाच असं वाटतंय मला तरी. गर्दी तर आहे बेकार आहे. चला चढा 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 चढा. चला विंध्याला जास्त वेळ पासिंगला थांबून आता खेड येतोय. इकडे आता खेडीची माणसं उतरायला तयार. चला चला चला. वातावरण असा झालाय काला कुलकुलीत. यावेळेसची दादर सावंतवाडी महागात पडले. तर चला चाललेली आहे <laughs> दादर सावंतवाडी. ती आपली दिवा सावंतवाडी लक्षात राहते. Tutari express.
तर फायनल मित्रांनो 5:40 झालेले आहेत खेडला पोचता पोचता आणि <laughs> खूपच वेळ गेला आपला, खूपच, कारण वेण्णावरेला पासिंगसाठी एवढी गाडी थांबली होती ना बेकार, आणि सो त्याच्यामुळे जरा बराच लेट झाला. आणि गाडीसुद्धा आहे ना कोकण कन्या सुटायला लेट झालेली इकडनं CSMTवरनं, तर त्याच्यामुळे आधी तुतारी आली आणि त्यानंतरला कोकण कन्या आली. हा सकाळचा नजारा बघा कसला भारी आहे मस्तपैकी. खेड रेल्वे स्टेशनला आपण, पाऊस पडला तर हा हा आल्हाददायक वातावरण होऊन जाईल. चला बाहेर जाऊया आणि बाहेर ना वगैरे बघूया काय रिक्षा जे भेटेल ना त्याच्यानी फक्त आता घरी पोचायचं. आणि मेन गोष्ट म्हणजे चालत चाललेलो आहे रेल्वे स्टेशनपासून डेपोपर्यंत. का तर त्याच्यामागे सांगायचं झालंच तर रिक्षा वगैरे कमी आहेत आणि आपल्याला लवकर जायचं आहे तर त्याला चालत कोणी एवढं थांबते रिक्षासाठी वगैरे, आणि नाईटचे चार्जेस वगैरे असतात. तिकडे या साईडला पेरणी वगैरे झाले वाटतं, पेरणीला सगळीकडे सुरुवात झालेली आहे. या मंडळीनं मस्त आहे की चहा प्यायला मस्त थंडी वगैरे वाजते थोडीफार नॉर्मल अशी, तर म्हटलं आधी चहा पिऊया.
तर मित्रांनो 8 वाजलेले आहेत आणि या साईडला बघा आपला दापोलीचा बस स्टँड आणि त्याचं चाललेलं आहे काम. तर तुम्हाला दाखवतो बसेस ज्या आहेत त्या आपल्या कुठे लागतात, त्या साईडला अपोजिट साईडला लागतात. तर चला तिकडे जाऊया. मागे गावी आलो ना तेव्हा सगळं खोदकाम वगैरे चालू होतं आणि आता सगळं जेमतेम व्हायला आलंय, तसं होईल, पूर्ण होईल लवकरच. तर या बघा इकडं गाड्या लागतात, आपल्या डेपोचं काम चाललंय त्याच्यामुळे गाड्या आहेत ना इकडे अपोजिट साईडला लागतात. स्टेशन पहिल्या ज्या लागायच्या ना त्याच्या मागच्या बाजूला. काही नाही आपली कुठे लागली काय माहिती. हा रस्ता बघा कसला भारी आहे जो, काय करणार पावसाने धुपवून टाकला जा, चिखल चिखल झालाय. तिकडे बघा हा गाडी लागली. जरा का वालाटला ना तर चांगलाच लाल बुंद होऊन जाईल, जपून जायला पाहिजे तिकडे. तिकडे या साईडला आपल्यासाठी लागली ST Murud. तर मंडळींनो आसूदला आलेलो आहे आणि या साईडला आपल्या आसूद पुलावरची नदी आणि तो बंधारा नवीन झालेला आहे. सगळी पावसाची तयारी वगैरे चालली. हा इकडे आमचा चव्हाटा सभागृह. सगळीकडे पावसाची सगळी तयारी चालली. जो तो कायनू बायनू कायनू बायनू करतोय. तर मंडळींनो कांशवाडीच्या पाठीवर आहे, इकडे आपल्याला आंबा पण भेटला बघा, मस्तपैकी लिटीचा आंबा आहे. आणि घरी जातोय पण नजारा बघा असला भारी आहे, बघून ना मूड असा एकदम फ्रेश होतो. त्याच्यामुळे कधी कधी गावी जरा येत जावा, तेव्हा जरा समजेल तुम्हाला गावाला किती सुख असतं ते. आजचा हा प्रवासाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हा आवर्जून कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता तरी टाटा बाय, परत भेटूया कुठल्या तरी नवीन व्हिडिओमध्ये.